मैशाळ कागवाड रस्त्याची चाळण रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनधारक मेटाकुटीस मिरज सुधार समितीकडून रस्त्याचा पंचनामा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना विचारला जा महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन महत्वाच्या राज्यांना जोडणारा मैशाळ कागवाड रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे अनेक ठिकाणी रस्त्यावर एक फूट खोलीचे खड्डे पडल्याने वाहनधारकांना जीव मुठीत धरून वाहन चालवावे लागते तर खड्ड्यांमुळे मिरजेत येणाऱ्या रुग्णांची संख्या सुद्धा घटली आहे मंगळवारी मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्याचा पंचनामा करून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना जाब विचारला हा रस्ता तात्काळ करण्याची मागणी केली मैशाळ कागवाड हा रस्ता क्रमांक एकशे साठ राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अखत्यारीत येतो तुपतरी रस्ता असल्यानं या रस्त्यावर चोवीस तास वर्दळ असते मात्र या रस्त्याच्या देखभालीकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाचं दुर्लक्ष असल्याने रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे अनेक ठिकाणी मोठे खड्डे पडल्यात याबाबत अनेक वाहनधारकांनी मिरज सुधार समितीकडे तक्रार केल्यानंतर मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष असित निपाणीकर शंकर परदेशी नरेश सातपुते अभिजित दाणेकर संतोष जिडगे राकेश तामगावे आदी सदस्यांनी या रस्त्याची पाहणी करत पंचनामा केला या रस्त्यावरील खड्ड्यांच्या व्हिडिओ क्लिप थेट केंद्रीय रस्ते व दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यालयास पाठवली राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग कोल्हापूर परिमंडळ अधिकाऱ्यांना जाब विचारला हा रस्ता तत्काळ दुरुस्त करण्याची मागणी केली महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर अतिशय महत्त्वाच्या असलेल्या मिरज म्हैसाळ रस्ता तो ते कागवाड रस्ता हा कर्नाटक आणि महाराष्ट्र जोडणारा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे राज्य महामार्गावरून हा रस्ता ओळखला जातो आहे पण आज या रस्त्याची अवस्था कुठे अतिशय बिकट अवस्था झालेली आहे या रस्त्यासाठी या मिरज मतदारसंघाचे जे पालकमंत्री असलेल्या पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या मतारसंघातील हा रस्ता आहे खर या रस्ता जी अतिशय वाईट परिस्थितीत झालेली आहे आज आम्ही मेरजगाव समितीच्या वतीने रस्त्याचे पाणी केली त्यामुळे आढळून आलं की या रस्त्यावर अनेक ठिकाणी एक एक फुटाचे खड्डे पडलेले आहेत पण या खड्डे भरताना सुद्धा सुद्धा भरण्यात आलेले आलेले नाही आहेत त्यासंदर्भात मेरुजगार समितीच्या वतीने निश्चित होईल संदर्भात आम्ही राज्य महा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल किंवा राज्य महामार्ग प्राधिकरण रा असेल आम्ही पाठपुरावा करणार आहे अतिशय अवस्था बिकट झालेली आहे मिरज शहरामध्ये या रस्त्यातून रुग्णा रुग्णाला दाखवण्यासाठी मिरजेत नागरिक असते येत असतात लहान वाहनधारक असतील किंवा मोठे वाहनधारक असतील या सगळ्यांची अतिशय बिकट परिस्थिती या रस्त्यातून जात आहे आम्ही या संदर्भात या संदर्भात निश्चितच मिरज स्वार्थ समितीचे पाठपुरावा करू आम्ही प्रशासनात विनंती आहे की हा रस्त्यावरील किंवा या रस्त्यावरील खड्डे तरी प्रशासनाने भरून घ्यावं अशी आमची विनंती आहे